की पवित्र कार्तिक मास आहे. तुम्ही मला कार्तिक मासाचंच का वर्णन चालू आहे, तर कार्तिक महिन्यातच, कारण काकांनी इतका महिनाच सुंदर निवडला. मी आज त्याचा अभ्यास केला, खरंच केला मी, का कार्तिक मासाचं महात्म्य काय आहे, कार्तिक महिन्याचं महत्त्व काय आहे. त्याच्या बा गीतेमध्ये भगवान श्रीकृष्णाने मासानाम मार्गशीर्षोहम, भगवंत अर्जुनाला म्हणतात, अर्जुना की पूर्ण मासामध्ये, मास म्हणजे महिना, पूर्ण मासामध्ये माझं स्वरूप असणारा मास मार्गशीर्ष महिना आहे का, मार्गशीर्ष महिना आहे. कारण मार्गशीर्ष महिन्यामध्ये भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला काय सांगितलेले आहे, गीता सांगितलेली आहे की जे न सांगेची पितया वसुदेवासी, जे न सांगेची माता देवकीसी, जे न सांगेची बंधू बळीभद्रासी, ते गुह्य अर्जुनासी बोलत असे. की गुह्यातलं गुह्य तत्वज्ञान भगवान श्यामसुंदराने अर्जुनाला सांगितलं, तो मार्गशीर्ष मास. पण भगवान पुढे जाऊन सांगतात, स्कंद पुराण वर्णन करतं, त्या ठिकाणी पद्मपुराणाने वर्णन केलं. आज मी स्कंद पुराण खरंच उघडून पाहिलं, पद्मपुराण उघडून पाहिलं की कार्तिक मासाचं महत्त्व एवढं का शास्त्राने वर्णन केलं. तर स्कंद पुराणाने वर्णन केलं की या मृत्यू लोकामध्ये कोणत्या कोणत्या वस्तू दुर्लभ आहे. लक्षपूर्वक ऐका, मी मुद्दाम सांगण्यासाठी हा विषय मांडत आहे. आपण कथा तर ऐकणारच, कारण कथा आपण नेहमी नेहमी ऐकतो, त्या कथेचा सार आणि ज्या महिन्यामध्ये आपण कथा श्रवण करतो, आपण असाच कार्तिक मास आला की रोजच्या आपल्या बारा महिन्याच्या मासासारखा आपण तो साजरा करतो. पण या मासाचं महत्त्व ऐंशी हजार श्लोकाच्या असणाऱ्या पुराणांनी गायलं. भगवान शिवांनी आपला मोठा मुलगा असणारा कार्तिक स्वामी म्हणजे स्कंदांना ही कथा सांगितली, ब्रह्मदेवाने नारदांना ही कथा सांगितली आणि अनेक प्रकाराने गोड अशा प्रकारचं वर्णन केलं. तर या ठिकाणी स्वतः महादेव की देव देव महादेव भूतात्मन भूत भावनः, की साक्षात देवादिदेव महादेव भगवान भोले बाबा स्कंदांना म्हणजे कार्तिक स्वामींना स्कंद पुराणामध्ये सांगतात, वर्णन करून सांगतात का स्कंद पुराण सांगतं की या मृत्यू लोकामध्ये येण्याकरता काय दुर्लभ आहे. आपल्या मनात विचार येतो कधी कधी, आणि विचार यायला पाहिजे की या मृत्यू लोकामध्ये काय दुर्लभ आहे. आपल्याला कधी आला का आपल्याला विचार, बरं काय दुर्लभ आहे? पैसा, घर, गाडी, शेती हे दुर्लभ आहे? काय दुर्लभ आहे? कधी विचार केला का आपण? या मृत्यू लोकामध्ये सगळ्यात दुर्लभ गोष्ट जर काय असेल तर तो म्हणजे मनुष्य देह. आणि स्कंद पुराण वर्णन करतं की दुर्लभो मानुषो देहो देहिनां क्षणभंगुर तत्रापि दुर्लभं कालं कार्तिको हरिवल्लभः.
स्कंद पुराण सांगतं या मृत्यू लोकामध्ये सगळ्यात गोष्ट जर दुर्लभ असेल, सगळ्या गोष्टी आपल्याला उपलब्ध होतात आई वडील सोडले तर. आई वडील आपण कोणालाही आई म्हणू शकतो पण ती आई होत नाही, कोणालाही आपण वडील म्हणू शकतो पण ते वडील होत नाही. आई वडिलाची जागा या जगात कोणीच घेऊ शकत नाही. पण दुर्लभ जर या सगळ्यामध्ये काय असेल, आपण म्हणतो तुमच्या आई नाहीत ना, मला आईप्रमाणे समजा, आपण म्हणू शकतो त्यांना. पण अति दुर्लभ जर वस्तू काय असेल तर स्कंद पुराण गोड वर्णन करतं, दुर्लभो मानुषो देहो देहनाम क्षणभंगुरः. या मृत्यू लोकामध्ये सगळ्यात दुर्लभ आहे मनुष्य देह.
नरदेह दुर्लभ जाणा, नरदेह दुर्लभ जाणा,
नरदेह दुर्लभ झाला, नरदेह दुर्लभ झाला.
शतवर्षाची गणना, शतवर्षाची गणना,
शतवर्षाचे गणना चे गणना.
त्यामध्ये दुःख यातना तुम्ही आठवा मधुसूदना, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा,
तुम्ही वासुदेव वासुदेव तुम्ही वासुदेव वासुदेव माना, वासुदेव माना, तुम्ही वासुदेव वासुदेव माना.
बघा काकड्याचा महिना काकड्यातलेच प्रमाण आहे. वा, तर नरदेह दुर्लभ जाना शतवर्षाची गणना, त्यामध्ये दुःख यातना तुम्ही आठवा मधुसूदना. लक्षपूर्वक ऐका की वासुदेवामध्ये संतांनीही वर्णन केलं, नरदेह दुर्लभ जाना. या मृत्यू लोकामध्ये अति दुर्लभ वस्तू असणारी, अति दुर्लभ जर काय असेल तर हा आपला साडेतीन हाताचा मनुष्य देह. आपण मनुष्य देहाची किंमत करत नाही, ती वेगळी गोष्ट आहे, त्याला बाजूला ठेवा. पण या संसारामध्ये, या मृत्यू लोकामध्ये अति दुर्लभ जर काय असेल तर मनुष्य देह दुर्लभ आहे. स्कंद पुराणाने वर्णन केलं की जलजा नवलक्षाने, थोडंसं एक पाच मिनिटं लक्षपूर्वक ऐका.
मनुष्य देह किती दुर्लभ आहे, एकदाच मनुष्य जन्म मिळतो. तुकोबाराय म्हणतात ना, जन्म नाही रे अनेक तुका म्हणे माझी भाग. मनुष्याला मानव देह एकदाच मिळतो, पुन्हा मिळत नाही. तर स्कंद पुराण सांगतं की जलजा नवलक्षाने मनुष्य देहापर्यंत येण्याकरता स्कंद पुराण सांगतं की त्याला नऊ लाख वेळाला त्याला जलामध्ये जन्म घ्यावा लागतो. म्हणजे मनुष्य देहाच्या अगोदर येण्याच्या अगोदरची प्रक्रिया, मनुष्याला नऊ लाख वेळा जलामध्ये कृमी, कीटक, मासा, कासव जे जलातले जे जीव आहे त्याला एक वेळा नाही, किती वेळा? नऊ लाख वेळा त्याला जलामध्ये जन्म घ्यावा लागतो. जलाना नवलक्षणाने. पुढे सांगतात स्थावरा लक्ष विशंती. नऊ लाख वेळा जलामध्ये जन्म घेतल्याच्या नंतर स्कंद पुराण सांगतं की स्थावरा लक्ष विशंती, वीस लाख वेळा त्याला झाडाच्या, वृक्षाच्या, फळाच्या, वेलीच्या रूपाने त्याला काय घ्यावा लागतो? जन्म घ्यावा लागतो वीस लाख वेळा. क्रिमिया रुद्र संख्या ख्या, त्या ठिकाणी सांगितलं अकरा लाख वेळा त्याला कृमी, कीटक, मुंगी, मुंगळा, किडा, मच्छर, जे आपण त्या बॅटना मारू मारू टाकतो त्यांना खडू मुंग्यांना त्यांना. तर मनुष्याला जन्माला येण्याच्या अगोदर कोणत्या कोणत्या योनीमध्ये किती किडा वेळा जावं लागतं? अकरा लाख वेळा त्याला कृमी कीटक व्हावं लागतं. पक्षीनाम दशलक्षाणाम, त्याला उडणारे जन्म त्याला तीस लाख प्रकारचे जन्म उडणारे त्याला मिळतात त्या मनुष्य जन्माच्या अगोदर. आणि अशा प्रकारे अजून चार जन्म त्याला अनेक वेगवेगळ्या रूपाने त्याला भोगावे लागतात. तर तुम्ही आता गणित करा की नऊ लाख जन्म जलामध्ये, वीस लाख वेळा जन्म झाडाच्या वृक्षाच्या रूपाने, अकरा लाख वेळा जन्म त्या ठिकाणी किड्या कुटुंब किड्या मुंग्यांच्या रूपाने, आणि तीस लाख वेळा पक्षी उडणारे फरकटणारे असा जन्म मिळतो. आणि त्याच्यात अजून जन्म चार टाका, किती झाले? किती झाले? चौऱ्याऐंशी. आणि ते वरचे चार काढले तर किती झाले? ऐंशी. कुठे ऐंशी लाख वेळा मनुष्याला त्या ठिकाणी जन्माला यावं लागतं असं सांगितलेलं आहे. आणि आपल्या साधू संतांनी लक्ष चौऱ्याऐंशी येऊनी फिरत मनुष्य येतो आणि त्याच्यामध्येही एक वेळा मनुष्य शेवटचा मिळतो. किती वेळा?
लक्ष चौऱ्याऐंशी वेळा फिरण्याकरता कोटी कोटी युग जातात. का आता एका युगामध्ये फिरावं लागेल का मनुष्याला? कोटी कोटी वर्ष जातात त्या ठिकाणी, कोटी कोटी वर्षाचा समय व्यतीत होतो आणि कुठे मग नंतर आपल्याला एक मनुष्य जन्म मिळतो. तर स्कंद पुराण काय म्हणतं, दुर्लभो मानुषो देहो, आणि त्याच्यातही एकदाच मिळतो. आणि त्याच्यात पुढचा शब्द बघा फार महत्वाचा आहे, देहिनाम क्षण भंगुरः. त्याच्यातही मनुष्य जन्म मिळाला तर मग त्याला दोनशे वर्ष तीनशे वर्ष किमान त्याला परमनंटली शंभर वर्षाचं तरी तितकं आयुष्य पाहिजे होतं की नाही? त्याच्यातही नाही महाराज, त्याच्यातही शंभर वर्षाचं नाही, त्याच्यातही त्या मनुष्याला क्षणभंगूर नाही भरवसा, एका क्षणाचाही त्या देहाचा माशी पाक पाखडे तव हे सरे. मनुष्याच्या देहाचा काळ म्हणजे पाण्यावरच्या बुडबुड्यासारखा काळ आहे, क्षणभंगूर आहे. तर या मृत्यूलोकामध्ये येण्याकरता सगळ्यात दुर्लभ गोष्ट सांगितली मानव देह. पण त्याही पेक्षा अति दुर्लभ जर काय असेल ना, एक मनुष्य दुर्लभ आहे, देह दुर्लभ आहे, त्याही पेक्षा क्षणभंगूर, त्याही पेक्षा सांगितलं की तत्रा त्याही पेक्षा मनुष्य देहापेक्षाही काल दुर्बल दुर्लभ आहे, समय दुर्लभ आहे. महाराज कालाला समयाची फार किंमत आहे. काल आणि समय, आत्ता एक तासापूर्वी गेलेला काळ किती काय केलं म्हणजे एक तासाच्या अगोदरचा काळ आपण आणू शकू, समय आणू शकू नाही. काल दुर्लभ आहे. पण स्कंद पुराण सांगतं की मनुष्य शरीरापेक्षा दुर्लभ जर काय असेल तर काळ आहे, आणि काळापेक्षाही त्या ठिकाणी सगळ्यात दुर्लभ आहे तो असणारा अत्यंत असणारा कार्तिक मास. हा कार्तिक महिना अतिशय दुर्लभ आहे. म्हणजे तुम्हाला वाटेल वर्षाला कार्तिक महिना येतो, वर्षाला कार्तिक मास येतो, पण कार्तिक मास का दुर्लभ आहे? तर वर्णन केलं की तत्रापि दुर्लभं कालं कार्तिको हरिवल्लभः, की त्याही पेक्षा कार्तिक मास दुर्लभ आहे का? तर हरिवल्लभ हा हा कार्तिक मास हरीला काय आहे? अतिशय प्रिय आहे. म्हणून कार्तिक मासाचा महिमा मनुष्य देहापेक्षाही दुर्लभ आहे, कालापेक्षाही दुर्लभ आहे, आणि हरीला प्रिय असल्यामुळे हा महिना दुर्लभ आहे. आणि हा दुर्लभ महिना, याचा महिमा अधिक मनुष्यापेक्षा का दुर्लभ सांगितला? तर हा महिना राधाराणीचा अतिशय मानणारा, राधाराणीची पूजा करणारा आणि त्यासह भगवान विष्णूंची पूजा करणारा हा काय आहे, महिमा आहे. असा कार्तिक मास चालू आहे. आणि या कार्तिक महिन्यामध्ये आपण जे दान करतो, जे आपण पुण्य करतो, जे नाम घेतो, तीन वस्तू कधीच क्षय पावत नाही. तीन वस्तू कोणत्या? यथा नदीनाम विपेंद्र शैलान चैव नारदः. त्या ठिकाणी सांगितलं की गंगा, यमुना बघा त्या कधीच आपल्याला बघा सदा सदा त्या खळखळ खळखळ त्या ठिकाणी वाहतच राहतात. पर्वत त्या ठिकाणी हलत नाही, डोलत नाही. समुद्र किती पाऊस पडला बघा ना, किती पाऊस पडला पण समुद्राचं पाणी वाढलं का? नाही, समुद्राचं पाणी वाढलं नाही. समुद्राचा कधी क्षय होत नाही. त्याप्रमाणे कार्तिक महिन्यामध्ये जे सत्कर्म केल्या जातं त्याचा कधी क्षय होत नाही. मग ते भजन असेल, भक्ती असेल, कथा असेल, हरिनाम असेल किंवा हरिनाम श्रवण असेल. कार्तिक महिन्यामध्ये जी काही आपण भक्ती करू ना, तर न कार्तिक समो मासो न कृतेन समम युगम न वेद सदृशम शास्त्रम न तीर्थम गंगया समम. स्कंद पुराण सांगतं की कार्तिक मासासारखा कुठलाच मास नाही. म्हणून या कार्तिक मासामध्ये तुम्ही कोणतंही पुण्य करा, तुम्ही कथा ऐका, ती कथा ऐकल्याचं फळ तुमचं क्षय होऊन जाईल, ते फळ ते पुण्य कधी नाहीसं होणार नाही. कथा कथेचे यजमान म्हणून तुम्ही राहिलात तर तुम्ही केलेलं हे सत्कार्य कधीच त्याचा क्षय होणार नाही. ते वाढत जाईल पण त्याचा क्षय होणार नाही. स्कंद पुराणामध्ये भगवान शंकर स्कंदांना सांगतात आणि या कार्तिक मासामध्ये पद्मपुराण तर हात उभारून सांगतं की या कार्तिक मासामध्ये जो दीपदान करतो, आपण दीपदान करतो ना, म्हणून तर दिवाळीमध्ये अनेक दिवे लावल्या जातात आणि दीपदान केलं पाहिजे. पण दीपदानाचे काही नियम आहे. कार्तिक मासामध्ये जो आपण नियम घेऊ ना तो क्षय बनतो, त्या पुण्याचा कधीच नाश होत नाही. मग तुम्ही एक दिवा लावा, दोन दिवा लावा, तुम्ही कोणतंही नाम घ्या, तुम्ही भक्ती करा. रोज आठ दिवस मी हरिपाठ घेईल, तसा बारा महिने घेतला पाहिजे. आठ दिवस हे स्तोत्र वाचेल, परत आठ दिवस हे स्तोत्र वाचेल, परत एका दिवशी तीर्थस्नानाला जाईल, एक दिवस तीर्थयात्रा करेल. पण दीपदानाचं महत्त्व एवढं मोठं आहे की या कार्तिक मासामध्ये जो दीपदान करतो, पण दीपदान करत असताना दीपदानाचा नियम आहे की दीप घ्यायचा पण तो तेलाचा नाही, शुद्ध गाईच्या तुपाचा दीप लावायचा. आणि दीप लावल्यानंतर आपण काय करतो, डायरेक्ट भगवंताच्या जवळ नेतो. भले त्या भगवंताला त्रास झाला तरी चालेल, पण भगवंताला दीपदान करत असताना कार्तिक मासामध्ये दीपदानाचं महत्त्व एवढं श्रेष्ठ आहे की दीप लावल्याच्या नंतर शुद्ध गाईच्या तुपाचा दीप घ्यायचा आणि दोन वेळा भगवंताच्या चरणाजवळ ओवाळायचा. तिथून घ्यायचा त्या ठिकाणी चार वेळा चार वेळा भगवंताच्या चरणाजवळ ओवाळायचा, दोन वेळा भगवंताच्या नाभीजवळ, म्हणजे त्याला आपण नाभी म्हणतो की नाही, नाभीजवळ, तीन वेळा मुखकमलाजवळ आणि सात वेळा संपूर्ण अंगाला तो दीप ओवाळायचा. आणि महाराज म्हणतात की जो दीपदान करतो ना, सात वेळा, दोन वेळा, तीन वेळा किंवा एक वेळा मासामध्ये, तर त्याला कोटी वेळा दीपदान केल्याचं काय मिळतं? पुण्य मिळतं. हे दीपदानाचं महत्त्व आहे. आणि या महिन्यामध्ये तुलसी पूजेला फार महत्त्व आहे. कारण सांगू, याच महिन्यामध्ये तुळशीचं प्राकट्य झालेलं आहे आणि याच महिन्यामध्ये तुळशीचा विवाह त्या ठिकाणी झालेला आहे. हाच तो कार्तिक मास आहे, म्हणून तुलसी पूजा देवाला अतिशय प्रिय आहे. म्हणून अतिप्रिय आवडे तुळशी बुक्का किंवा आवडे देवासी ऐका तो प्रकार, नामाचा उच्चार रात्रंदिवस तुळशी माळ गळा गोपीचंदन टिळा हृदयी कनवळा वैष्णवांचा. देवाला तुळस फार आवडते. म्हणून पहिलं पद्मपुराणाने सांगितलं की जी व्यक्ती तुळशीच्या काष्टाची धूप बनवते, पहिला नियम सांगितला की तुळशीचे काष्ट घ्यायचे, त्याची चुरा करायचा, त्याचा धूप बनवायचा आणि ते धूप जर भगवंताच्या जवळ जर जाऊन शं ओवाळलं तर त्याला शंभर यज्ञाचं काय मिळतं? पुण्य मिळतं. धूप बरं का, दिवा नाही, धूप धूप, अगरबत्ती नाही. तुळशीच्या काष्टाची धूप बनवायची आणि भगवंताच्या समोर त्या धूप त्या ठिकाणी धुपेने भगवंताला ओवाळायचं, त्याला शंभर यज्ञ केल्याचं पुण्य लागतं. आणि धूप ओवाळल्यामुळे शंभर यज्ञाचं तर पुण्य लागतंच लागतं, पण एक गोमाता नाही शंभर गोमाता दान केल्याचंही पुण्य लागतं. मग तुळशीचं महिमा किती मोठा आहे बघा. फक्त तुळशी काष्ट आपण कितीतरी घेतो आणि जलाशयामध्ये अर्पण करतो, पण त्या तुळशीचं जर आपण चूर्ण बनवलं, त्याचा त्याची धूप बनवली आणि ती धूप जर देवाजवळ अर्पण केली तर शंभर यज्ञाचं पुण्य, शंभर गोमाता दान केल्याचं पुण्य मनुष्याला लाभतं. आणि जी व्यक्ती तुळशी काष्टापासून तुळशी काष्ट आणायचे, त्याचा अग्नी तयार करायचा आणि त्या अग्नीवरती भगवंताकरता छोटंसं एक प्लेटामध्ये का होईना पण सुंदर गाईच्या दुधामध्ये सुंदर खीर बनवायची आणि भगवंताला नैवेद्य द्यायचा. आणि तो जर भगवंताला नैवेद्य अर्पण केला तर तो मेरू पर्वता एवढं दान केलेलं पुण्य त्या जीवाला प्राप्त होतं. तुळशी काष्टाच्या अग्नीवर शिजवलेला तो नैवेद्य. तिसरा नियम सांगितला, जी व्यक्ती तुळशी काष्टापासून अग्नीचा दिवा म्हणजे जी आपण फुलवात लावतो ना त्याप्रमाणे त्याला कापूस लावायचा, तुपामध्ये ती तुलसी भिजवायची आणि तो दीप भगवंताच्या समोर नेऊन त्यापासून भगवंताला ओवाळायचं आणि आरती करायची, तर त्याला करोडो दीपदानाचं त्याला काय लागतं? पुण्य लागतं. एक तुळशी काष्टाचा दिवा लावल्याच्या नंतर. आणि भगवान श्रीकृष्णाच्या भगवान श्रीकृष्णाला, भगवान विष्णूला, पंढरीनाथाला ते एकच रूप आहे. तुळशी काष्टाच्या चंदन जर भगवंताला लावलं, चंदन आपण गंध लावतो की नाही, गोपीचंदन, तुळशी काष्ट घासायचं आणि भगवंताला त्याचा गंध लावायचा, तर जो सदा सर्व काळ भगवंताला तुळशी काष्टाचा चंदन लावतो ना, तर सदा सर्व काळ तो भगवान श्रीकृष्णाजवळ राहण्याचं भाग्य काय करून घेतो, प्राप्त करून घेतो. पाचवा नियम सांगितला पद्मपुराणाने, जी व्यक्ती आपल्या अंगाला तुळशीच्या कुंडीतली माती, माती असती की नाही, तुळशीच्या कुंडीतली माती घेऊन आपल्या अंगाला किंवा कंठाला लावून भगवान परमात्म्याची जर पूजा करत असेल तर त्याला एक एक दिवस, तुम्ही उद्याच लावा, मी का सांगते कार्तिक महिन्याचा महिमा, अजून थोड्या दिवस आहे, आपल्याला ते पुण्य प्रदान होईल. म्हणून जे आपण कंठाला जरी ती तुळशीची माती लावली, आपल्या शरीराला जरी कुंडीतील तुळशीची माती लावली आणि माती लावून भगवंताची जर पूजा केली तर त्या ठिकाणी एक दिवस, रोज सुद्धा नाही, एकच दिवस आपल्या कंठाला अंगाला तुळशीची माती लावली तर एक दिवसाचं फळ पद्मपुराण सांगतं की त्याला शंभर वर्षापर्यंत त्या ठिकाणी पूजेचं फळ त्याच्या पदरामध्ये प्राप्त होतं. एक दिवसाच्या पूजेचं काय आहे, फळ आहे कंठावरती माती लावण्याचं. आणि शंभर दिवसाच्या पूजेचंही त्याला फळ प्राप्त होतं. आणि जी व्यक्ती पिंडदान करते, आपण कुठल्याही तीर्थाला गेले की आपल्या पितरांच्या नावाने काय करतो, पितृतर्पण करतो, आपण केलंही पाहिजे. पित्र आले की आपण पिंडदान करतो. तर जी व्यक्ती त्या पिंडदानामध्ये तुलसी दल म्हणजे तुलसी पत्र अर्पण करून जर पिंडदान करेल तर एक दिवसाच्या पिंडदानाच्या फलाचं पुण्य एवढं आहे की ज्या व्यक्तीने त्या पिंडदानामध्ये तुलसी पत्र टाकून पितृतर्पण केलं, पिंडदान केलं, तर त्याचे पित्र शंभर वर्षापर्यंत तृप्त होतात. किती वर्षापर्यंत? शंभर वर्षापर्यंत कुठलीच ग्रहपीडा आपल्या घरात राहणार नाही. तुळशीचा महिमा. सातवा नियम सांगितला पद्मपुराणाने की ज्याच्या घराजवळ तुळशीची बाग आहे, बाग आपण एकच लावतो, पण ज्याच्या घराच्या जवळ म्हणा, शेतामध्ये म्हणा, जवळ घराच्या परिसरात म्हणा, तुळशी तुळशीची बाग असते आणि आपण त्या तुळशीला स्पर्श जरी केला, नेत्राने त्या तुळशीला जरी पाहिलं तरी पाहणाऱ्याचे सुद्धा ब्रह्महत्येसारख्या पापाचा सुद्धा काय होतो, नाश होतो. सर्व पापाचा नाश त्या पाहणाऱ्या व्यक्तीचाही होतो. आठवा नियम सांगितला, ज्याच्या ठिकाणी, ज्या घराच्या जवळ, ज्या घराच्या समोर तुलसी आहे ना, तिथे कुठलं भय, रोग, भूत, पिशाच कुठल्याच प्रकारचे दोष राहत नाही. चौथा नियम सांगितला की तीर्थस्नान, आपण तीर्थाला गेल्यानंतर भगवंतांच्या मंदिराच्या परिसरात जर तुलसी लावली तर त्याला वैकुंठ धामाची काय होते, प्राप्ती होते. म्हणून कधी गेलात पंढरपूरला, पैठणला, आळंदीला आणि वृंदावनला गेला तर एक तुलसीचं रोप तिथे लावून यायचं. त्याला वैकुंठ धामाची काय होते? प्राप्ती होते. कारण तुळशीचा महिमा पद्मपुराण सांगतं, ब्रह्माजी नारदाला सांगतात, नारदजी तुळशी माता एवढी श्रेष्ठ आहे की तुळशीच्या मुळाशी ब्रह्मदेव वास करतात, तुळशीच्या मध्यभागेला भगवान विष्णू वास करतात आणि तुळशीच्या मंजिरीमध्ये साक्षात देवाधिदेव महादेव काय करतात? निवास करतात. म्हणून जो कोणी शिवमंदिरामध्ये जाऊन तुळशी लावतो, शिवमंदिराच्या महादेवाच्या मंदिराच्या परिसरामध्ये जी व्यक्ती तुळस लावते ना, आणि त्या तुळशीला जेवढ्या मंजिरी येतात आणि त्या मंजिरीला जेवढं बी येतं ना, तेवढ्या युगापर्यंत तो मनुष्य स्वर्गाचे सुख काय करतो? उपभोगतो. एवढा तुळशी मातेचा महिमा वर्णन केलेला आहे. आणि जो रोज तुळशीची पूजा करतो, रोज तुळशीला पाणी घातलंच पाहिजे, रोज तुळशीला प्रणाम केलाच पाहिजे. आणि या महिन्यात तर हे नियम आपण केलेच पाहिजे. लक्षात राहिले ना? आणि किती नियम झाले? अकरा झाले. आणि बारावा नियम सांगितला, जी व्यक्ती रोज तुळशीची पूजा करतो, भगवान परमात्म्याला मंजिरी अर्पण करतो, त्याच्या दारिद्र्याचा नाश होतो. आणि सगळ्यात मोठी त्याला त्या ठिकाणी सांगू तुम्हाला कशाची प्राप्ती होते, तर त्या मनुष्याला सगळ्यात मोठी म्हणजे कृष्ण भक्ती त्या जीवाला काय होते? प्राप्ती होते. त्या जीवाला तुळशी मातेची पूजा केल्यानंतर त्या जीवाला अखंड भगवान गोपाल कृष्णाच्या सेवेचं काय मिळतं? फळ प्राप्त होतं. म्हणून अशा कार्तिक महिन्यामध्ये तुम्हाला उद्याही थोडासा कार्तिक मासामध्ये राधानाम घेतल्याचं काय पुण्य लागतं त्याचा विचार आपण थोडासा करू. पण सुंदर अशा प्रकारे या ठिकाणी तुळशीचा महिमा, म्हणून उद्यापासून तुळशीची पूजा करायला विसरायचं नाही, दीपदान करायला विसरायचं नाही, मग कुठल्याही रूपाने करा. तर सुंदर अशा प्रकारे या कार्तिक मासामध्ये की नैमिषे सूतमासीन मभिवाद्य महामतिम, त्या ठिकाणी पावन असणाऱ्या नैमिषारण्यामध्ये अठ्ठ्याऐंशी हजार ऋषी मुनींनी यज्ञ चालू केलेला आहे. लक्षात आहे ना कथा? लक्षात आहे ना? सगळ्यांनी म्हणा राधे राधे. आवाज येऊ द्या, राधे राधे. का गेल्या घरच्या तुळशीजवळ? नाही ना? तर सुंदर असणाऱ्या, पावन असणाऱ्या, अमृतमय असणारी कथामृत ज्या कथेला म्हटलेलं आहे, तर शौनकादिकांनी अठ्ठ्याऐंशी हजार